नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण केतकर, kokan samruddhi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुनं पोलादपूर आणि जुना कशेडीचा जो रस्ता होता तो पाहणार आहोत आणि त्याचबरोबर नवीन झालेलं पोलादपूर शहर आणि नवीन कशेडीचे जे टनल आहेत ते बघणार आहोत. हा व्हिडिओ फक्त बनवण्याचं कारण एवढंच आहे की ज्या आपल्या जुना प्रवासाचा ज्या आठवणी आहेत त्या ताज्या व्हाव्या यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला एन्जॉय करा. नमस्कार मित्रांनो, हे आहे आपले जुने पोलादपूर शहर. इथून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून लेफ्ट टर्न मारून सरळ गेल्यावर आपण महाबळेश्वर व साताऱ्याला जातो. आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जुनं पोलादपूर शहर आणि कशेडी घाट तसेच नवीन पोलादपूर शहर आणि कशेडीचा टनल पाहणार आहोत. हे आता आपण पोलादपूर सोडून कशेडी घाटाच्या दिशेने जात आहोत. कशेडी घाटाचा हा जुना रस्ता बघून तुम्हाला कसे वाटतंय हे कमेंट करून नक्की सांगा.
हे आता आपण कशेडी घाटामध्ये पोहोचलोय. कशेडी घाट आता इथून चालू होईल. ही तिथली पोलीस चौकी आहे. चिपळूण जवळजवळ साठ किलोमीटर आणि खेड चोवीस किलोमीटर आहे इथून. आणि हा घाट आहे, ते आपली लाल परी येते. हा अशा प्रकारे घाट आहे. खाली गाड्या दिसत असतील जाताना. हे बघा, तो जागेवरती युटर्न आहे तिथे. आणि हे सुंदर आपलं कोकण.
हे आता आपला जुन्या कशेडी घाटातून प्रवास चालू झालेला आहे. आपण आता या व्हिडिओमधनं जुना कशेडी घाट आणि त्याची वळणं किती डेंजर होती हे आता आपण पाहू शकतो. हे आता जे वळण समोर येतंय हे घाटातील सर्वात खतरनाक वळणापैकी एक वळण आहे, जे की जाग्यावरून नाईंटी डिग्रीमध्ये हे वळण आहे.
ही तर आत्ता घाटाची सुरुवात आहे. अजून ह्यासारखीच बरीचशी वळणं या घाटामध्ये आपल्याला पाहायची आहेत. या घाटामध्ये फारच अशी वेडीवाकडी वळणं आहेत आणि त्यामुळे यात दरड कोसळण्याची जास्त शक्यता असायची. आता आपण ज्या रस्त्याने प्रवास करतोय हा कशेडी घाटाचा जुना रस्ता आहे. आता या रस्त्याने सहसा प्रवास केला जात नाही. त्याच्यासाठी पर्यायी म्हणून जे कशेडीचे टनल झालेले आहेत त्या रस्त्याचा उपयोग केला जातो आणि तो रस्ता जाण्यासाठी इझी पडतो लोकांना आणि लवकरही प्रवास होतो त्या रस्त्याने. घाटातील रस्ता आपण पाहिलात तर संपूर्ण रस्ता हा वळणदार रस्ता आहे. संपूर्ण रस्त्याला वेडीवाकडे वळणे आहेत. आता हा घाट आपल्याला खाली हॉटेल अनुसयाच्या बाजूने बाहेर पडेल आणि त्याच ठिकाणावरून राईट टर्न मारल्यावर आपल्याला नवीन कशेडीच्या टनलकडे जाण्याचा रस्ता मिळेल. हे जे आपल्याला राईट साईडला दिसतंय हे हॉटेल अनुसया आहे आणि त्याच्याच पुढून राईट साईडलाच कशेडीच्या टनलकडे जाण्यासाठी रस्त्याचं काम चालू आहे. आता आपला जुन्या रस्त्याचा प्रवास संपलेला आहे आणि या साईडला राईट साईडला हॉटेल अनुसया आणि त्याच्या बाजूनेच जुन्या कशेडी घाटातनं जाण्याचा रस्ता आहे. तर आता आपण चाललोय हे नवीन कशेडी टनलच्या रस्त्याने चाललोय. आता आपल्याला थोड्याच अंतरावरती कशेडीचे टनल दिसतील आणि ह्या टनलमधनं जाण्याचा एक फायदा म्हणजे प्रवास अगदी सोपा आणि जलद गतीने होतो. कशेडीचे टनल झाल्यापासून लोकांचा फायदा खूप झाला, पण त्याचबरोबर निसर्गप्रेमी लोकांचं नुकसानही खूप झालं. कारण की कशेडीच्या घाटातून जाताना जे कोकणातील नैसर्गिक निसर्गरम्य दृश्य पाहायला मिळायचं ते या बोगद्यातून पाहायला नाही मिळत. आता आपण लवकरच कशेडीच्या बोगद्यांजवळ पोचू. हे आता आपल्या समोर आहे कशेडीचं टनल आहे. कशेडी घाटाला पर्यायी रस्ता म्हणून आणि याचा फार मोठा फायदा झालेला आहे इकडे कोकणात जाणाऱ्या येणाऱ्या लोकांसाठी.
ही आता कशेडीच्या टनलमधील आतली बाजू आहे आणि आतल्या बाजूला लाईटीचं काम बघाल तर पूर्णपणे झालेलं आहे आणि सुरुवातीचा जो भाग आहे त्याला सिमेंट कॉन्क्रीटीकरण पण झालेलं आहे. आतील बाजूला अजून काम बाकी आहे. ते बोगद्याच्या आतून प्रवास करताना वातावरण एकदम थंड आहे आणि अजूनही बोगद्याच्या आतमध्ये रस्त्याची कामं बाकी आहेत. सो जो मुंबईच्या दिशेने जायला आणि यायला जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम झालेलं आहे, पण आतले जे इनिशियल रस्ते आहेत त्याचं काम अजूनही बाकी आहे आणि बोगद्याच्या आउटसाईडचं सिमेंट कॉन्क्रीटचंही काम अजूनही बाकी आहे.
बोगद्यात एंट्री केल्यानंतर हार्डली तीन ते चार मिनिटामध्ये आहे ना अंतर क्रॉस होत आहे. आणि आता आपण पोलादपूरला पोचलोय. आत्ताच आपण पोलादपूरचा घाट सोडला आणि पोलादपूर सिटीमध्ये आलोय. तर इथून लेफ्ट साईडने जो रस्ता जातो ना हा पुढे जाऊन वरतून राईटला जातो आणि महाबळेश्वरला जातो, महाबळेश्वर सातारा रस्ता.
व्हिडिओच्या सुरुवातीला आपण जर जुनं पोलादपूर शहर पाहिलं असाल तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि महाबळेश्वर साताऱ्याला जाणारा जो रस्ता होता तो आता या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे, कारण आपण आता पोलादपूर शहराच्या खालच्याच दिशेने जात आहे. आता पोलादपूर शहर हे वरच्या साईडला राहिलेलं आहे आणि त्याच्या खालून मुंबई गोव्याला जाण्यासाठी रस्ते काढण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.